आज आपण चाललोय आमच्या पावनाई मंदिरात आलेलो. आता कसं आहे, मंदा कुंदा आणि हिचं
घेऊया.
कुंदा झाला हिचा आरशा.
हिचं रुंदा. तू येणार आहेस दुबईला? आता पोटोबा वाटलं
छान छान, हे बघ.
आई शप्पथ, टाकला ना घास. हॅलो, गुड मॉर्निंग आणि Me Prathamesh Boltoy, या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तो आज है अपने कोकन का पहला दिन. तो कोकण में जो गुड मॉर्निंग होती है, जो नाश्ता होता है, वो ब्रेकफास्ट होता है, वो आपको दिखा देता हूँ कैसे रहता है. एक मिनट. तरी हे आहेत खावणे, चटणी आणि चाय. खाते हैं नाश्ता.
Thank you.
बस बस, यांची काय मजा चालू आहे चायला.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
काय बोलतो?
उठायचं, झोपायचं, खायचं, उठायचं, झोपायचं.
हा बस, चलो खाते फिर.
फिरायला जायचं.
फिरायला जायचं.
A few moments later.
आज आपण चाललो आहे आमच्या कुलदेवतला भेटायला. ॲक्च्युली जिकडे इकडे आम्ही राहतो हरकुळ खुर्द गावात फोंडा, तर तिकडे ऑलरेडी पावनादेवी म्हणून देवी आहे, जी आमची कुलदेवत आहे खूप वर्षापासून. पण आम्ही मूळचे कुठले, तर मूळचे आम्ही मसुराचे. तर मसुराला आज चाललो आहे आम्ही. नॉर्मली इकडे आल्यावरती आम्ही भेट द्यायला जातोच तिकडे. तर ते आहे मसुरा साईडला. आणि आम्ही आता चाललो आहे गाडी करून, फुल फॅमिली, फुल धमाल. आणि तेच टाईमपास करत करत, दर्शन घेत घेत फुल हा ब्लॉग असेल तर नक्की बघा आणि कसं वाटलं ते पण सांगा. हे जरा वेगळं कोकण असेल तर प्लीज़ एक्चुअल में कैसे लगा वो बता देना, कमेंट में ज़रूर बता देना. तो गाड़ी भी फुल सज रही है एकदम. और सुयश देख रहे हो आप, सुयश फुल ऑन चमका रहा है ये गाड़ी.
Oh my God, this is my first time ever experiencing a car wash.
तो सुयश किधर जा रहे हैं अपन लोग?
मसूरा.
मसूर. पर ये ऐसे बोल रहा है जैसे कुछ करने जा रहा है हिमाचल और ये.
जय माहिष्मती, चलो मसूरा.
हाँ नहीं, जय भराडी देवी.
हा, जय भराडी देवी, चलो मसुरा.
हा असं काय आते कुठे चाललो आपण सांग तर, कुठे चाललो तिथे सांग.
मसुरा.
मसूर. आणि आपलं तिकडे काय कुलदेवत कसं काय ते सांग जरा. कुलदेवत आहे ना आपलं तिकडचं मूळचं, आपण मूळचे तिकडचे ना, मूळ आपण तिकडून आलो आहे, म्हणजे आपले पंजोबा आणि जे आहेत ते आपलं
हा, मूळ मूळ भूमिके. हा, मस्त हरकुळ खुर्द गावात आले आहेत.
ओके असं आलं.
हा.
मग तेच आपल्या लोकांना सांगितलं पाहिजे ना.
हो हो, बरोबर आहे.
हा आई, आणि कुठे कुठे फिरणार आहे मग?
आपण मसुऱ्याला, पावना देवीला, भराडी देवी.
आणि भराडी देवीला आणि तिकडे वेगवेगळे मंदिर आहेत तिकडे, तिकडे पण आम्ही जाऊ आणि दर्शन घेऊ. आणि बंटू पण रेडी. बंटू हाय कर बाळा.
हाय.
हा ही माझी लाडकी बहीण. तर भेटूया, चलो फिर.
Thank you. चला फुल मसुऱ्याला. पप्पा तर खुश आहेत खूप. हा पप्पा,
हा.
चला बोला मग गणपती बाप्पा. चला निघूया मग. काका, मसुऱ्याचं जे हे आहे, पावनादेवी आहे, ती इकडे आहे का? हेच मसुरा ना? Thank you काका.
काय असं म्हणतो, माझी मूळ भूमिका ती मसुरा.
हा. मसुरा. हा.
माका देवकोचूय राखा.
बरोबर.
द्यायच्या कोयतो बितो पाजूळ मटा मस्तपैकी तयारी.
सगळा, तयारी करून.
म्हणजे वर्षातून एकदा ते द्यायचे द्यायचे आठवणीने.
वर्षातून एकदा द्यायची द्यायची. आता बघ वाडा आहे आपला, तर काय वाडा त्या साईडला असं माळवं थोडं करून द्यायची.
आपला हा त्या साईडला देऊ ना. बरोबर.
हा, मावळं थोडं करून द्यायची.
काका, पावनादेवी मंदिर
इथून आता लेफ्ट मारा, समोरच पुढे.
पुढे लेफ्ट मारू.
2 मिनिटं.
2 मिनिट. Thank you काका. मसुरा पावनादेवी मंदिर ना?
हा.
हा, ते बरोबर, हेच आहे मंदिर. शोधून आलो पाया पडायला. येच. पावनाई. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या पावनाई मंदिरात आलेलो होतो आणि पाया पडायला, ओटी भरायला.
पाया पडायला, ओटी भरायला आलोय.
तर खूप वर्षानंतर असं योग जुळून आलाय आणि खूप भारी वाटतंय.
छान छान वाटतंय.
छान वाटतंय की आत्तेकडून, पप्पांकडून त्यांच्या जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या शिकायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या की वर्षातून एकदा असं राखण आणि ते सगळं किंवा इकडे
मस्त वाटतंय.
ओटी देवीची.
येणं, ओटी देवी हे खूप महत्वाची महत्वाची गोष्ट आहे, because त्याच कुलदैवत आहेत आपल्या, त्याच आपल्याला सांभाळतात आहे. वर्षी आम्ही ट्राय करू येण्याचा.
हो.
आम्ही स्वतःहून, आम्ही नक्की आनंदाने येऊ.
नक्की, नक्की.
देव आम्हाला, हा देवी करेक्ट.
दर्शन घेऊ तुझं बाई. आई.
आणि देवी नक्की आम्हाला बोलवेल त्याच्या पायथ्याशी, हीच आम्ही आशा ठेवतो.
हो,
आणि बस, अजून काय बाप्पा बोलायचं तुम्हाला?
बस. सगळ्यांना सांभाळ
नाही, काय नाही.
हा?
देवी.
पावनाई माते की जय.
जय.
तेच भेटूया मग. चला.
हा, चला, बाय.
चला.
Bye bye.
आता कुठे आलो आपण आता इथून?
इथून भराडे देवी.
भराडी देवी. हा बाप्पा, भराडी देवी आंगणेवाडीची.
भराडी.
चला चल सुयश.
2 hours later.
मस्त.
इथून या, इथून फोटो काढतो ना. अशा प्रकारे आपलं आंगणेवाडी देवीचं पण दर्शन झालेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने झालं.
हो हो.
खूप मस्त गाराणं पण घातलं.
दर्शन चांगल्या पद्धतीत भेटलं, चांगले आनंद वाटला.
हो, आनंद वाटला सगळ्यांना,
गाराणा पण घातलं, बरं वाटलं येऊन.
गारणा वगैरे सगळं, ओटी भरली चांगलं मस्तपैकी, आनंद आनंद.
खूप आनंद आला. पप्पा, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त आहे,
मस्त वाटलं.
छान छान.
छान वाटलं.
दर्शन चांगल्या
तर तेच
गाराणं वगैरे घातलं, मस्त आहे.
भेटलं.
स्वखुशीने आम्ही आलो आणि खूप बरं वाटलं आम्हाला. आणि तेच भेटूया मग.
हो हो हो, भेटूया भेटूया.
चला.
पुढचं आता अजून 2-3 मंदिरं आहेत आमची, ते आम्ही करून मग आम्ही आमच्या घरच्या वाटेला जाऊ परत.
हो हो.
हां, तर सगळ्यांना नमस्कार करा आणि आंगणेवाडी देवीला सगळ्यांनी प्रणाम करा तिकडे बघून असं, बरोबर.
हो.
चला मग.
चला.